नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत संवाद लेखन. आजचा संवाद आई आणि मुलगी यांच्यामधील आहे. चला तर मग पाहूया आई आणि मुलगी यांच्यामधील संवाद. मीना, आई, आपण कुठे निघालो आहोत? आई, बाजाराला. मीना, त्या माणसाने नाकाला रुमाल का लावला आहे? आई, कचऱ्याची दुर्गंधी येऊ नये म्हणून. मीना, ओ खरंच, तो बघ आई, कचऱ्याचा ढीग. आई, त्या कचऱ्यात काय दिसतं तुला? मीना, प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, खराब भाजी, शिल्लक अन्न, फुटके डबे, खराब वस्तू, केळ्याची साल, सिमेंटच्या पोथ्या, पुठ्ठे असे कितीतरी पदार्थ दिसत आहेत. आई, कचऱ्याचे दोन प्रकार यात आहेत. एक म्हणजे ओला कचरा व दुसरा सुका कचरा. मीना, ओला कचरा व सुका कचरा ओळखायचा कसा ग आई? आई, ज्या कचऱ्यात पाण्याचा अंश असतो म्हणजेच जो ओलसर असतो त्याला ओला कचरा म्हणतात आणि ज्या कचऱ्यात पाण्याचा अंश नसतो म्हणजेच जो सुका असतो त्याला सुका कचरा म्हणतात. आता तू सांग पाहू, यातील ओला व सुका कचरा कोणता तो? मीना, सोपं आहे. खराब भाजी, शिल्लक अन्न, केळ्याची साल हा ओला कचरा आहे आणि प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, सिमेंट पोथ्या, फुटके डबे हा सुका कचरा आहे. आई, अगदी बरोबर. आणि हे बघ मीना, ओला कचरा लवकर कुजतो आणि दुर्गंधी पसरते, त्यामुळेच आपण नाकाला रुमाल धरून चालतो. मीना, आता आठवलं आई, आमच्या बाईंनी शाळेत सांगितलं होतं की ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळ्या ठिकाणी ठेवावा आणि तो कचरा असा जिकडे तिकडे न टाकता नेमून व ठरवून दिलेल्या जागी टाकावा. आई, म्हणजे लोकांचं कुठेतरी चुकत आहे. मीना, अगदी बरोबर आहे आई, मी मात्र नेमून व ठरवून दिलेल्या कचरा कुंडीतच कचरा टाकेन. आई, शाब्बास मीना, आणि ही गोष्ट इतरांना सुद्धा समजावून सांग. मीना, हो नक्की आई. असेच संवाद लेखन, सोपे शालेय बोधकथा, भाषणे, निबंध व विविध शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video सबस्क्राईब करा. आणि हो, संवाद आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.